नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार आवकाली तीस क्विंटल, कमाल दर अकरा हजार तीनशे रुपये, किमान दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पंचा पन्नास रुपये. नांदेड आवकाली आठशे तीन क्विंटल, कमाल दर बारा हजार पाचशे पाच रुपये, किमान दर नऊ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. हिंगोली आवकाली एक हजार क्विंटल, कमाल दर बारा हजार शंभर रुपये, किमान दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पन्नास रुपये. वाशिम आवकाली एक हजार दोनशे क्विंटल, कमाल दर अकरा हजार सहाशे एकावन्न रुपये, किमान दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये जात आहे. लोकल हळद. जळगाव अवकाली पंच्याहत्तर क्विंटल, कमाल दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद.